एसीबी भी विभागाने चौकशी केल्यानंतर त्यांना जे काही पुरावे आढळले त्या पुराव्याच्या आधारावर त्यांनी कारवाई केलेली आहे तुम्हाला सांगतो की आगी आगी देखील होत आहे हजारो कोटी लुटल आणि म्हणून नाही मला कधी कधी भुजबळ साहेबांचं सा आश्चर्य वाटतं काय जोरदार हौ जोरदार म्हणजे असा नटसम्राट या महाराष्ट्राने पाहिला नाही आणि काय सांगतात मला जेलमध्ये टाका मी मध्ये जायला तयार आहे मला मध्ये टाकलं अरे भुजबळ साहेब तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं भारताच्या स्वातंत्र्याकरता लढल्या म्हणून जेलमध्ये नाही टाकलं कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून छगन भुजबळ एक ज्येष्ठ नेते आहेत देशातला ओबीसीचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जात आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ साहेबांना पुन्हा मंत्रिमंडळ मंडळामध्ये घेण्याचा निर्णय केला आम्ही देखील त्याचं स्वागत केलेलं आहे मला असं वाटतं की व्यक्तींबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात मला त्या मतांवर काही सांगायचं नाही तर मला वाटतं की भुजबळ साहेबांसारखा एक ज्येष्ठ मंत्री आणि विशेषतः ओबीसी समाजाचा हितचिंतक हा मंत्रिमंडळात आल्यामुळे त्याचा फायदा होईल